मलकापूर शहरातील अस्थिरोगतज्ञ डॉक्टर राहुल रमेश चोपडे यांच्या चुकीच्या उपचार पद्धतीने मुलाच्या आयुष्याचे नुकसान झाले, अशी तक्रार पीडित माता पूनम भारंबे यांनी गेल्या काळात केली होती. या पीडित मातेच्या तक्रारीवरून 3 सदस्य समिती डॉक्टर चोपडे विरुद्ध गठीत करण्यात आली होती. 26 जून रोजी मलकापूर उपजिल्हा रुग्णालय येथे चौकशी करण्यासाठी समिती आली असता समितीतील सदस्यांची चुकीची वागणूक व चौकशीची चुकीची पद्धत पाहून पीडित मातेने सदर समितीला विरोध दर्शवण्यासाठी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केलाय. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार डॉक्टर राहुल रमेश चोपडे यांच्याविरुद्ध नेमलेल्या 3 सदस्य समितींकडून चौकशीसाठी पीडित माता पूनम भारंबे, पीडित मुलगा दुर्गेश भारंबे व बुऱ्हाणपूर येथील डॉक्टर सुबोध बोरले यांसह आरोप केले गेलेले डॉक्टर राहुल रमेश चोपडे यांना चौकशीसाठी समितीकडून बोलवण्यात आले होते. मात्र डॉक्टर राहुल रमेश चोपडे चौकशी समितीसमोर दिसून आले नाही. तरी सुद्धा चौकशी समितीकडून चौकशी सुरू झाली. दरम्यान चौकशी समितीने पीडित मुलगा दुर्गेश याला एका बंद खोलीत नेऊन दार बंद केले. दुर्गेश व्यतिरिक्त कुठलाही प्रवेश देण्यास समितीने नकार दिला होता. त्यामुळे पीडित मातेने समितीला मुलाची आई आहे, तो आधीच घाबरलेला आहे, मला मुलाजवळ येऊ द्या अशी विनंती केली. तरीसुद्धा समितीने काही एक ऐकले नाही. त्यामुळे पीडित मातेने संतापून समितीला व समितीच्या चौकशीला विरोध केलाय. नुसता विरोधच नव्हे तर काळे झेंडे दाखवून समितीचा निषेध पीडित मातेने व्यक्त केलाय. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
विश्वनाथ भारंबे. आज समिती जी गठीत झालेली होती त्या समितीला मी निषेध करते, कारण मला ती समिती मान्य नाही आहे.
का मान्य नव्हती समिती तुम्हाला?
कारण त्यातले काही अधिकारी तिथे राहून गेलेले आहेत डॉक्टर राहुल चोपडेकडे.
अच्छा.
काही म्हणजे किती सदस्यीय समिती आहे ताई?
ही 3 सदस्यांची समिती आहे.
बरं, मग सगळे राहून गेले, कुठे राहून गेले, कोण राहून कोणाला
तुम्हाला कोणाला कोणाला संशय होता, म्हणजे कोण नाव वगैरे माहिती आहे का?
मला संतोष पोड यांच्यावर संशय नाही, मला पूर्ण तसा विश्वास आहे आणि मला माहिती पण आहे की ते काही दिवसांपूर्वी तिथं राहून गेलेले आहे आणि ते वर्गमित्र आहे. या कारणाने ते माझ्याकडनं निष्पाप निर्जळ निर्णय देतील याची काय गॅरंटी घेऊ मी?
बरं, तिथं काय घडलं अंदर मुलाला एकट्याने?
तिथं घडलं असं की त्या डॉक्टर लोकांनी माझ्या मुलाला आतमध्ये घेतला आणि अक्षरशः दरवाजा लावून घेतला होता.
अच्छा.
असा कोणता निर्णय समितीचे हे करते उपचार की किंवा हे करते पाहणं की दरवाजा लावून तुम्ही त्या बाळाला बर्डन आणून राहिले, चाल तो पाय पकडत नाहीये तरी तुम्ही जबरदस्ती करताय, त्याला जबरदस्ती पेन टोचताय, जबरदस्ती त्याच्या पायावर मारून राहिले आहे. हे तर त्याला बर्डन आणून त्याचं तपासणी झाली ना. मला ही गोष्ट मान्य नाही आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला भीती होती की त्याच्या जीवाला काही धोका आहे?
धोका राहील म्हणून मी ही समिती रद्द केली.
बरं, यानंतर तुम्ही.
मला ही मान्यच नाही होती समिती. मग यानंतर मला त्यांनी दुसरी समिती गठीत करून द्यावी, नाही तर मला जे करायचं आहे ते तर मी माझ्या मुलासाठी करणारच आहे.
यानंतर तुमची भूमिका काय राहील?
बरं, हे काळा
आणि हे समितीवाले लोक, डॉक्टर लोक आहेत ना, तुम्ही सरकारी कर्मचारी आहे, नावं सांगा ना. नावं सांगत नाही, हसताय. म्हणजे माझी आणि माझ्या मुलांची तर तुम्ही अक्षरशः किल्ली उडवून राहिले आहे.
हा झेंडा कशासाठी आणला तुम्ही?
का झेंडा याच्यासाठी की मी त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करते, मला ही समितीच मान्य नाही आहे म्हणून.